नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना तुम्ही नाव तर ऐकलं असेल. मतदानाच्या नावाने एक घोटाळा होता. सरकार फसवण्याचं काम करते आणि जनता फसते. पहिले मतदानासाठी सर्वांना पैसे वाटले आणि आता कारण सांगतात की तुम्हाला पैसे मिळू शकत नाही. यांना गरिबाची कधी किंमतच कळली नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना हे तुम्ही नाव ऐकलं असेल, कारण की महाराष्ट्रात म्हणजे योजना चालू करण्यात आली होती. त्या त्या काळात म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस होते. परंतु तुम्हाला या मागचा जे घोटाळा आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगून देणार आहे. कारण की तुम्ही बघू शकता की मतदानाच्या आधी जेव्हा लाडकी बहीण योजना चालू करण्यात आली होती, तुम्हाला सांगलं होतं की आम्ही तुम्हाला म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी तत्पर आहोत, आम्ही महिलांसाठी खूप चांगले कामं करत आहोत. म्हणजे तुम्हाला माहित आहे ना की मतदानाच्या आधी हे सांगतात की आम्ही तुम्हाला सर्व काही गोष्टी मिळवून देतो आणि त्यानंतर आता तर नवीन म्हणजे आता लाडकी बहीण योजना बंदच करण्याचा त्यांचा प्लॅन आहे.
लाडकी बहीण योजनेत नवीन नियम. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने नवीन नियम लागू केला आहे. आता योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला लाभार्थ्यांसोबत त्यांच्या पती किंवा वडिलांचे ई-केवायसी बंधनकारक झाले आहे. या निर्णयामुळे योजनेतील महिला लाभार्थ्यांची संख्या आणखी कमी होण्याची शक्यता आहे.
कारण की हे म्हणजे कुठं पैसे वाटणार आहेत असं जनतेला यांना फक्त मतदान पाहिजे होतं आणि त्यांचं मतदान आपलं म्हणजे जनतेचं मतदान थेट मिळाल्यानंतर त्यांना हे फक्त एक दिखावा करायचा होता, पैसे वाटायचे होते. आणि हे फक्त आपल्या सामान्य जनतेचा टॅक्स जे आहे याच्यामधले ते पैसे आहेत. परंतु जनतेला कळण झालं की आपण म्हणजे याला मतदान जे करत आहे हे चुकीच्या पद्धतीने करत आहे. म्हणजे यांचं म्हणणं आहे की पैसे घ्या आणि आम्ही तुम्हाला मतदान करतो, म्हणजे आपण स्वतः त्यांच्या पैशाने विकले जातो. परंतु हे लोकांना कळण झालं. हे जेव्हा तुम्हाला समजेल की आपल्यासाठी कोणतं सरकार योग्य आहे, आपल्यासाठी कोणतं सरकार म्हणजे चांगली मदत करू शकते, हे जेव्हा जनतेला कळेल तेव्हाच आपला भारत कोटा आर्थिक स्थितीनं आपला वाढ होईल. आणि हे जर फक्त पैशाच्या नावानं आपल्याला वेळोवेळी म्हणजे आपल्याला मतदान विकत घेत असतील, म्हणजे हे सगळा घोटाळा यांचा चालू आहे. आता बघा ना, म्हणजे सरकारनं आधी सर्वांना पैसे वाटले आणि त्यानंतर आता जेव्हा म्हणजे महिलांची त्यांना आता पैसे कशी लाडकी बहीण योजना बंद करण्यात येईल, तर त्यांनी नियम काढला, ज्यांच्याकडे 2 चाकी आहे, ज्यांच्याकडे 4 चाकी आहे, अशा म्हणजे त्यांना पैसे मिळाले नाही पाहिजे, जे म्हणजे सर्वात गरीब आहे. आणि त्या 3-3 हजारानं काय होणार आहे हे गोष्टी म्हणजे खरंच आपल्याला म्हणजे तुम्ही बघू शकता ना की 3 हजारात काय येते आणि हे फक्त आपल्याला पैशाने विकत घेत आहे, हे तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा. आणि सरकार आपल्याला कसं लुटतंय याच्याकडे तुम्ही जरासं लक्ष वेधित करा. आणि मी असं कोणत्याच सरकारला विरोध करत नाही, कारण की तुम्हाला जे चांगलं सरकार वाटते त्यांना तुम्ही निवडा. आपलं सरकार आपल्या हातात असते की आपण कोणाला निवडायला पाहिजेत आणि कोणाला नाही. मागे एक घोटाळा पण झाला होता की राहुल गांधीने दाखवून दिलं, एका घरातून कमीत कमी 35 जण जर म्हणजे मतदान करत असतील, 35 नंबरच्या रूम नंबर मधून 500 का कितीतरी जण असे मतदान करत होते. म्हणजे हे घोटाळे असे बीजेपी सरकार आल्यापासून होत आहे आणि त्यानंतर पैसा फेक तमाशा देख असं त्यांचं काम होत आहे.
म्हणजे हे अनेक गोष्टी म्हणजे जनतांना फसवण्याचंच काम करत आहे. परंतु जनता हे कधी समजेल? कारण की तुम्ही जर योग्य सरकार नाही निवडलं तर म्हणजे आपल्यालाच पस्तावा होणार आहे आणि म्हणतो की आपण हे सरकार असं करतंय, हे सरकार तसं करतंय. आपल्याला कोणतं योग्य सरकार निवडायचं हे आपल्या एका अंगुठ्याच्या म्हणजे आपल्याला माहित आहे की आपण कोणतं सरकार निवडलं पाहिजे, कोणतं नाही निवडलं पाहिजे. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी गलती काढत आहात आणि असे अनेक सारे तुमच्या गलती होत आहे. म्हणून असे अक्कल नसल्यासारखे तुम्ही कामं करू नका. जे की तुम्हाला माहित आहे, जे तुम्हाला योग्य वाटते तेच आपल्या भारताला चांगल्या चांगल्या आर्थिक स्थिती वाढवण्याचं काम करा. आणि बस एवढंच बोलतो, कारण की तुम्ही जर आजपासून आपल्या भारताला चांगलं करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला पण शेतकरी वर्ग असो किंवा म्हणजे गरीब वर्ग, सर्व काही तुम्हाला गोष्टी मिळून भेटतील. आणि तुम्ही जर आजपासून आम्हाला चांगल्या गरिबांना सपोर्ट केला तर तुम्हाला पण चांगल्या प्रकारे आम्ही पण सपोर्ट करू. एवढंच बोलतो आणि भेटूया आता नवीन व्हिडिओ मध्ये. धन्यवाद मित्रांनो.